शिखर शिंगणापूर येथील अखंड महाराष्ट्राचे कुलदैवत असलेल्या शंभू महादेवाची कावड यात्रा मोठ्या उत्साहात सुरू झाली असून राज्यासह परराज्यातून भाविक शिंगणापूरमध्ये येत असतात. परंतु येणाऱ्या भाविकांच्या बाबतीत चाकू हल्ला, पाकिटमार, मारहाण, मोबाईल चोरीच्या घटना वाढत आहेत. या चोरीच्या घटनांमुळे भाविक पोलीस प्रशासनावर नाराज असल्याचे पाहायला मिळत आहे. भाविकांवर चाकूने वार, चाकूचा धाक दाखवून चोरीच्या घटना शिंगणापूरमध्ये वाढत आहेत. यामुळेच दहिवडी पोलीस प्रशासनाच्या कारभारावर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. दहिवडीचे नवनियुक्त सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे त्यांच्यासह दहिवडी पोलीस चोरीत सहभागी आहेत का, असा सवाल भाविकांनी विचारला आहे. पोलीस तक्रारदारांची दखल घेत नाहीत. हजारो लोकांचे मोबाईल चोरीला गेले आहेत. भाविक महिलेच्या बाबतीतही असाच प्रकार घडला आहे. त्या महिलेला मारहाण करून चाकूचा धाक दाखवून दागिने चोरी केलेले आहेत. पोलीस याबाबत दखल घेत नाहीत. पोलिसांनी दखल न घेतल्यास वरिष्ठांकडे दाद मागणार असल्याचे मत त्यांनी यावेळी व्यक्त केले आहे. शिंगणापूरमध्ये कावड यात्रेच्या काळातच गोळीबार की दगडफेक यासह पार्किंगच्या नावाखाली शिंगणापुरात वाहनांची लूट होत असल्याच्या बातम्याही प्रसिद्ध करण्यात आल्या होत्या. त्यानंतर यात्रा काळात शिंगणापूरमध्ये अवैध धंदा उत आल्याबाबतचे स्टेटसही व्हायरल झाले होते. हे प्रकरण पाहता नक्की पोलीस प्रशासनाला जाग येणार की पोलीस प्रशासन झोपेच्या सोंगेत राहणार, याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे.
मी इंदापुरातले रहिवासी किशोरनाथा डावरे. आम्ही येताना आपल्या शनी शिंगणापूरला यात्रेला आम्ही निघालेलो. आम्ही शिंगणापूरमध्ये आलो. शिंगणापूरमध्ये आल्यावर आम्ही 7 जण, आमचे सारे म्हणजे भाऊ किंवा आमचे नातेवाईक किंवा आमच्या घरातले 4-5 लोक, असे आम्ही 7-8 जण येऊन मंदिराच्या अलीकडच्या बाजूला आम्ही स्थायिक झालो. तिथं बसण्यासाठी, जेवण करण्यासाठी, आराम करण्यासाठी थांबलो. तर थांबल्यानंतर तिथलेच मुळातले रहिवासी 10-15 मुले आले. आमच्या उकाटीने चाकूने वारहाण मारहाण करून आमचं पूर्णपणे सामान, आमचे माझे 60,000चा मोबाईल, माझ्या भावाचं गळ्यातलं, आमच्या ताईच्या गळ्यातलं आणि आमच्या इतर आमचा मित्र त्याच्यावर वार करून पूर्ण प्रत्येकाने सामान नेऊन आम्हाला मारहाण करून आम्ही पोलीस स्टेशनला तिथं केस करण्यात गेलो. तर त्यांनी नुसतं लेखी केस घेऊन आम्हाला म्हणले तुम्ही नंतर या.
तर ह्याच्या माध्यमातून आमचं एवढंच आहे की आम्हाला दोन आमचे जे सामान गेलेलं आहे किंवा जे कोणी लोकांनी नेलेलं आहे त्या लोकांवर कारवाई करून त्यांना त्यात काल म्हणजे आमची एवढी मोठी आमची बरं घटना झाली, पण दहिवाडी पोलीस स्टेशननी आमची कारवाई किंवा आमच्यावर त्यांनी ही घेतलं नाही किंवा ह्यांचा सुद्धा हात आहे का किंवा ही सुद्धा शामिल आहे ते का किंवा ह्यांनी सुद्धा आमच्यावर लक्ष का टाकावं नाही. असे प्रत्येक असा एकही माणूस नाही की असा देवाला येऊ शकत नाही. असे पूर्ण लोक देवाला येते ते असे हजारो लोकांचे मोबाईल गेले, हजारो लोकांचे पाकिट गेले, हजारो लोकांचे साऱ्या सत्यानाश झाला. मग इथं यात्रेला ह्यांनी गावातल्या लोकांनी किंवा इतर लोकांनी ह्यांनी नियोजन का केलं नाही किंवा लोकांना ह्यांनी असं देखण्यात किंवा बघण्यात किंवा सांगण्यात का ह्यांनी फरक केला नाही किंवा लोकांची ही दखल का घेत नाही ते, हे आमचा पोलीस स्टेशनला प्रश्न आहे. आणि आमचं जे गेलेलं आहे ते असं बऱ्याच लोकांचं गेलेलं आहे, बऱ्याच लोकांच्या ह्यांच्या विरोधात तक्रारी आहेत त्या, ते ह्यांनी पोलीस स्टेशनने आमचा न्याय निवाड करून जे आरोपी जे आहेत ते हिथले किंवा हिथले असो किंवा थायकून असो किंवा आसपासचे असो, ह्यांना त्वरित पकडण्याचा निर्णय घेऊन आम्हाला.
रात्री आम्ही ह्यांच्याबरोबरच होतो कावडीला आणि ह्यांना मारहाण केलं आधी, मग नंतर माझ्याकडे असं चाकू घेऊन आले. मग मी वरडायला लागले, आरडायला लागली, वाचवा वाचवा. मग मला असं चाकू लावला. मी म्हणलं काय घ्यायचंय घे, मला काय करू नको. मग त्यांनी माझा असं गळ्यातलं वडून त्यात त्यांना लावला होता का तीच चाकूने असे माझ्या गळ्यातलं काढून घेतलं आणि माझ्या परसमध्ये माझं 4000 होते, ती परस माझे कपडे सगळे त्यांनी लुटून घेऊन गेले.
पोलिसांनी काय दखल घेतली का?
नाही घेतले त्यांनी, नाही घेतले.
तुमचा काय आरोप आहे पोलिसांवर?
त्यांनी करावं, मदत करावं, आमची दखल घ्यावं पटकन, आमची वस्तू आम्हाला मिळवावं. आम्हाला जाण्यासाठी आम्ही रात्रीपासून पाणी सुद्धा पेलो नाही, काही एक घास खाल्ला नाही. आम्हाला एवढी मोठी टेन्शन आहे. आम्हाला आमच्याकडे लक्ष द्यावं पोलिसांनी पटकन. नाही दिलं तर आम्ही पुढं जाऊ, इथनं पुढं.
पुढं म्हणजे काय तुमचं मागणी आहे?
काय म्हणजे पुढच्या पोलीस स्टेशनला आम्ही यांच्या पण वरच्या ह्याच्या स्टॉपला जाऊ आम्ही, की ह्यांनी दखल घ्यावं, का घेत नाही ते आमची. आम्ही बाहेरून आलोय, लांब आलोय, देवाला यावं का नाही माणसाने? की देवाला येण्यासाठी मग इथं पोलीस स्टेशन आहे, मग यांनी आमचं पटकन घेतलं पाहिजे किंवा आमच्यावर लक्ष ठेवलं पाहिजे. लवकरच्या लवकर आमचं सगळं भेटलं पाहिजे. आणि इथली पोलीस स्टेशन कशी सामील आहे का? दराडे साहेबांनी SP साहेबावर त्यांच्यावर दखल करून त्यांच्यावर तुम्ही सामील आहे का असं मला वाटतंय की बाबा लवकरच्या लवकर वरच्या साहेबांनी यांच्यावर दखल घ्यावं.
मी पण शिंगणापूर यात्रेला आल्यामुळं माझं पण 2 मोबाईल आणि सकाळी आंघोळीला गेला असता तिथून पण 2 चोरीला गेलेला आहे. त्यामुळं तिथं पण मी कंप्लेंट दिलेली आहे. 112ला फोन केला होता, पण त्यांनी लेखी स्वरूपात फक्त तक्रार घेतली, नंतर काही त्याच्यानंतर ॲक्शन केले नाही. मी दहिवडी पोलीस स्टेशनला आता कंप्लेंट द्यायला इथं आलेलो आहे. पासून कमीत कमी 1000 लोकांचे मोबाईल गेले असतील.
आम्ही कंप्लेंट दिली असता तिथं दहिवडी पोलीस स्टेशनला कोणी रिस्पॉन्स दिलेला नाही. तरी साहेबांनी याची दखल घेऊन सर्वांवर कडक कारवाई करावी आणि आमचे गेलेले मोबाईल.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.